या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून या ठिकाणी उपस्थित आहे. प्रथम मी आपत्ती व्यवस्थापनाची जी आज मीटिंग लावलेली आहे त्याबद्दल खरंच आपत्ती आल्यानंतर काम करण्यापेक्षा आधी आपण त्या ठिकाणी सजग राहणं गरजेचं आहे. मुख्याध्यापक या नात्याने मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आपल्या भरणे नवभारत हायस्कूलच्या कॅम्पसमध्ये जवळजवळ तीन हजार विद्यार्थी दररोजचं स्कूल टाईम आणि नंतर डिपार्चर टाईम यामध्ये नियर अबाउट तीन हजार विद्यार्थी त्या ठिकाणी ये जा करत असतात. समोर हायवे आहे. प्राधिकरणाला माझी विनंती आहे की त्या ठिकाणी लवकरात लवकर त्याच्यावर आपण ग्रामसभेमध्ये सुद्धा त्या ठिकाणी विषय झालेले आहेत त्याचे, आणि विद्यार्थ्यांची ये जा सुलभ व्हावी यासाठी वेळेतच त्या ठिकाणी निर्णय घेतले जावेत. एखादी घटना घडून गेल्यावर चर्चा करण्यात त्याच्यात अर्थ नाही. जो हायवेच्या बाजूची जी ड्रेनेज लेन आहे मोठी, त्याच्यातून ती स्मूथ राहील, म्हणजे त्याचा फ्लो व्यवस्थित जावा. कदाचित त्याच्यातनं जर हेवी फ्लो पुन्हा आला बाहेर तर ते डर्टी लेन त्या ठिकाणी रोडवर येतं आणि शाळेकडे जाणारा जो रस्ता आहे त्याच्यावर ते अस्वच्छ पाणी ते मुलांसाठी, शिक्षकांसाठी आणि कुणासाठी सुद्धा ते चांगलं नाही आहे, कारण तो फ्लो आतमध्ये येतो, विद्यार्थ्यांना अडचण येते. अगदी लहान नर्सरीतल्या मुलांपासून ते सिनियर कॉलेजच्या मुलांपर्यंत तिथे मुलांची ये जा असते, शिक्षक शिक्षिका त्या ठिकाणी येत जातात. सर मला सन्माननीय सर्व विभागांना विनंती आहे की लहान मुलांचा तो प्रश्न आहे, मोठ्या त्या ठिकाणी मुलांचा आणि मुलींचा प्रश्न आहे, तो अतिशय काळजीपूर्वक आपण या ठिकाणी सर्वांनी मिळून त्या संदर्भात आपण निर्णय घेऊयात, काम करूयात, अशी आपल्या सर्वांना माझी विनंती आहे. धन्यवाद.